jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जुन्या भांडणातून शहरातील घास गल्लीत एकावर चॉपरने वार करत दुसऱ्याला चाकूने भोसकण्यात आलं. तसेच एकाने पिस्तूल काढून गोळीबार केला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकास अटक करण्यात आली असून अन्य पसार आहे. शुक्रवारी राहता येथील कार्यक्रमातील भांडणाचा राग मनात धरून अफरोज शेख याने हमीद वजीर शेख यास फोन करून शिवीगाळ केली. भांडण मिटवत असताना या ठिकाणी जईद इम्तियाज शेख उर्फ जईद मोहम्मद शादाब शेख उर्फ मन्याभाई अब्बू जाकीर शेख आणि अनोळखी तीन व्यक्ती येथे आले, शिवीगाळ करू लागले. अलिबाग येथील साई भक्त वाहनातून शिर्डी येथे जात असताना कवठे कमळेश्वर येथील गावच्या पुढे आल्यानंतर त्यांच्या वाहनाला चार अज्ञात लुटारूंनी कार आडवी घालत मारहाण करून रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास केले. एकूण त्र्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल लुटून नेला. ही घटना शनिवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. तालुका पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अलिबाग येथील या प्रकरणी प्रवीण नाईक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात चार लुटारूंवर भारतीय न्याय संहिता कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकीत पिस्तूलचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न झाला. यावेळी प्रसंगावधान दाखविल्याने हा प्रयत्न फसला. हा प्रकार शनिवारी सकाळी नऊ वाजेच्या दरम्यान राशीन रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ घडला. सूरज बरबडे हे मदतीकरता धावत येत असल्याचं पाहून लुटारूंनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात एका लुटारूच्या कमरेला असलेली पिस्तूल खाली पडली. दोघेही लुटारू दुचाकीवरून पसार झाले. रामराजे प्रफुल्ल नवसे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदविण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील तिसगावहून मिरीकडे जाणाऱ्या एका रिक्षातून तेवीस हजार रुपये किमतीच्या गोमांसाची वाहतूक करताना पकडलाय. तिसगावहून मिरी येथे एका रिक्षामधून गोमांसाची वाहतूक होत असल्याची माहिती गोरक्षक ज्ञानेश्वर सातपुते यांना मिळाली होती. केबी फार्म जवळील हॉटेल मातोश्री येथे रिक्षा थांबवून पाहणी केली असता त्यात तेवीस हजार रुपये किमतीचे एकशे पंधरा किलो गोमांस आढळून आले. या प्रकरणी आशुतोष शर्मा यांच्या फिर्यादीवरून रिक्षा चालक राजू शांताराम जाधव व इरफान कुरेशी यांच्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
पारनेर न्यायालयाच्या निदर्शनानुसार अखेर पारनेर सहकारी साखर कारखाना विक्रेते गैरव्यवहार करणाऱ्या शांती शुगर कंपनीचे नऊ संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांविरोधात पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पारनेर सहकारी साखर कारखान्याच्या विक्रीत गैरव्यवहार झाल्याचं प्रथमदर्शनी निदर्शनास आल्याने गुन्हा दाखल करण्याचे आदेश पारनेर न्यायालयाने दिले होते. नऊ संचालकासह महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अनंत भुईभार व अनिल चव्हाण या अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधान परिषदेतील आमदार अपात्रतेच्या सुनावणीला प्रारंभ झाला आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट आणि शरद पवार गटाला वेळ वाढवून देण्यात आलाय, अशी माहिती विधानसभा परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली आहे. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे हे शनिवारी अहिल्यानगर येथे जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. पक्षाला मिळालेल्या विजयाने हुरळून न जाता जमिनीवर पाय ठेवून काम करा असं आवाहन करताच भविष्यात विचारांची संघटनेची दिशा ठरवावी लागणार असल्याचे संकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दिले आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पक्ष बलवान करण्याची जबाबदारी आपली असून अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पक्ष एकसंघ करत बळकट संघटना बांधायची आहे असं आवाहन त्यांनी केलंय. शिबिराची सुरुवात पक्षाचे झेंडावंदन करून करण्यात आली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्र्यांची यादी सरकारकडे जाहीर करण्यात आली असून अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद पुन्हा एकदा राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सोपविण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता पुणे आणि बीड या दोन जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मंत्री धनंजय मुंडेंना यादीतून वगळण्यात आलं असून त्यांच्यासाठी हा धक्का आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेत मंत्रिमंडळातील सदस्यांना आव्हान स्वीकारण्याचे संकेत दिले आहेत. नगर जिल्हा विभाजनाचा प्रश्नच नाही, मी महसूल मंत्री असताना जिल्हा विभाजनाचा कोणताही प्रस्ताव माझ्यासमोर आला नव्हता. जिल्हा विभाजनाच्या Batamya कोण उडवतात हेच कळत नाही. माहितीनुसार राज्य सरकारसमोर नगरसह राज्यातील कोणत्याच जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव नाही, अशी माहिती भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
महावितरणाच्या ग्राहकांना अखंडित व शाश्वत वीज पुरवठा मिळावा यासाठी शासनाच्या धोरणानुसार सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना आणि मागेल याला सौर पंप या सौर योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेमुळे कृषी ग्राहकांना दिवसा वीज उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या सर्व सौर योजना गतीने पूर्ण करा असे निर्देश महावितरणाचे कार्यकारी संचालक दत्तात्रय पडळकर यांनी दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.